आता अ, राष्ट्रवादीचे दोन्ही गट तुमच्या विरोधात न्यायालयात गेलेले आहेत. अजित पवार गटाने हायकोर्टमध्ये तर शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टमध्ये धाव घेतलेली आहे. दोन्ही गट नाराज आहेत तुमच्या निर्णयावरती, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, सहसा निर्णय दिल्यानंतर एका गटाला न्याय मिळाला असतो आणि दुसऱ्या गटालाही न्याय मिळाला असतो. ही आपल्या ज्युरिस्प्रुडन्समध्ये एखाद्या निर्णयाविरुद्ध न्यायालयात दाद मागणं हा त्या त्या व्यक्तीचा अधिकार आहे आणि त्यामुळे तो अधिकार बजावण्यापासून मी काय त्यांना थांबवू शकत नाही आणि थांबवायची गरजही नाही. मी जो निकाल दिलेला आहे तो घटनेला धरून, घटनेत दिलेल्या तरतुदीनुसार, या संदर्भातले जे सगळे नियम आहेत त्याच्या अनुसार आणि माझ्यासमोर जे पुरावे सादर केले गेले होते त्याच्या आधारावरती मी हा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय अत्यंत शाश्वत आहे. यात निर्णय देण्यापाठची कारणं आणि वस्तुस्थिती या संदर्भात माझ्या निर्णयात पूर्ण त्याचा उल्लेख केला गेला आहे. त्यामुळे माझ्या मते हा लीगली टेनेबल आणि जस्टिफाईड निर्णय आहे आणि मला वाटत नाही याच्यात कुठच्याही प्रकारची घटनाबाह्य अथवा नियमबाह्य किंवा कुठच्याही प्रकारची इलिगॅलिटी या निर्णयात दिसते.
शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड या याआधी तुम्हाला धृतराष्ट्र बोलले होते, आता परत पुन्हा म्हटले की त्यावेळी धृतराष्ट्राला सल्ला देण्यासाठी संजय होता, या धृतराष्ट्राला थेट वरतून स्क्रिप्ट पाठवली जाते. वारंवार तुमच्या अ, निकालावरती कुठेतरी संशय व्यक्त करतात.
शेवटी काय आहे, जेव्हा जेव्हा आपण ह्यापूर्वी बघितलं आहे की एखाद्या संस्थेला, एखाद्या पक्षाला आपल्या मिनू विरुद्ध निर्णय आला की त्या त्या संस्थेबद्दल अशीच शंका आणि अशाच काहीतरी चुकीची भाष्य करणं हे आपण सातत्याने बघितलं आहे. हायकोर्टाने जर त्यांच्या विरुद्ध दिलं तर हायकोर्टाबद्दल बोलणार, सुप्रीम कोर्ट त्यांच्या विरोधात जर निर्णय दिला तर सुप्रीम कोर्ट संदर्भात बोलतील, जर इलेक्शन कमिशननी त्यांच्या मनाविरुद्ध निर्णय झाला असेल तर इलेक्शन कमिशनवरती शंका उपस्थित करणं. त्यामुळे अध्यक्षांवरती पण त्यांनी असं जर बोलले असतील तर त्यात काय मला नवल वाटत नाही.
सर, मिलिंद देवरा, अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ अनेक अ, काँग्रेसचे नेते आमदार आहेत, ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. काल तुमच्यासोबत काँग्रेसचे मुंबादेवीचे आमदार अमीन पटेल दिसले होते. सातत्याने तुमच्या सोबत असतील किंवा भाजपच्या नेत्यांसोबत ते व्यासपीठावर दिसत आहेत, काय अर्थ काढायचा?
नाही नाही बघा, अलीकडच्या काळात जर का अनेक नेते मंडळी किंवा कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीच्या कडे आकर्षित होत असतील तर त्याच्या पाठचं कारण आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे की भारतीय जनता पार्टीने एक मजबूत नेतृत्व आणि एक खंबीर देशाला खंबीर पुढे नेण्याचं काम केलेलं आहे आणि त्यातून देशातला सामान्यातला सामान्य माणूस प्रभावित आहे या चांगल्या कार्याने. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील यांच्या नेतृत्वाबद्दल या देशात कोणालाही शंका नाही आहे आणि त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाशी आकर्षित होऊन अनेक लोकांना आज भारतीय जनता पार्टीशी स्वतःला जोडायचं आहे आणि ते चांगलं काम आहे. परंतु अमीन पटेल हे कालच्या कार्यक्रमात माझ्यासोबत केवळ माझा आणि त्यांचा मतदारसंघ हा बाजूबाजूला आहे. तो जे जे फ्लायओव्हर जो आहे त्या फ्लायओव्हरच्या खालचं सौंदर्यीकरणाचं काम हे या दोन्ही मतदारसंघात येत होतं आणि त्यामुळे आम्ही एकत्रपणे येऊन हा ब्युटिफिकेशन करून घेत होतो. त्यामुळे या कार्यक्रमासाठी आम्ही एकत्र एका मंचावरती होतो.
राहुलजी, तुमच्यावर वारंवार एक आरोप केला जातो की तुम्ही सर्व पक्ष फिरून आलेला आहात आणि आता त्या पक्षाची भूमिका घेऊन तुम्ही हा सगळा निकाल वगैरे देताय.
नाही, कसं आहे, मी आपल्याला आत्ताच सांगितलं की निर्णय प्रक्रियेवरती दबाव टाकण्यासाठी हेतुपुरस्पर असे अनवॉरंटेड किंवा कुठच्याही प्रकारचं ह्या वादाशी कुठचाही संबंध नसलेल्या गोष्टी वारंवार बोलल्या जात होत्या. परंतु मी आपल्याला सांगितलं यापूर्वीही, जर का माझा निर्णय चुकीचा असेल किंवा कोणाच्या प्रभावाशाली खाली घेतलेला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं माझ्या निर्णयात काय नेमकं चुकलं आहे. लीगली माझा निर्णय टेनेबल आहे हे त्यांनाही माहिती आहे. मी दिलेला निर्णय हा संपूर्णपणे सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्सच्या आधारावरती दिलेला आहे आणि म्हणूनच केवळ बिनबुडाचे आरोप करणं आणि जजमेंटमध्ये काय चुकलेलं आहे हे न सांगणं हे त्यांच्यासाठी सर्वात सोयीस्कर आहे. परंतु मला खात्री आहे मी दिलेला निर्णय हा अत्यंत शाश्वत आणि अत्यंत लीगली टेनेबल आणि जस्टिफाईड आहे. त्यामुळे ह्याच्यात कुठचाही बदल होणार नाही.
राहुल जी, आपके खिलाफ एन सी पी के दोनों पार्टियां जो है अदालत में चली गई हैं, क्या कहना है, क्या कहना आपका?
देखिए, अदालत में जाना हर एक व्यक्ति का अधिकार है. यदि किसी को किसी ऑर्डर से वो असंतुष्ट है, उसे यदि लगता है कि उसका फंडामेंटल राइट इससे अफेक्ट हुआ है तो वो अदालत जा सकता है. उस पर ना मैं रोक डाल सकता हूँ ना आप डाल सकते हो. लेकिन अदालत में याचिका दाखिल की यानी मेरा निर्णय गलत हुआ है इसका मतलब ये नहीं होता. मेरा निर्णय ये लीगली टेनेबल, सस्टेनेबल और जस्टिफाइड निर्णय है. ये निर्णय मैंने संविधान में जो प्राविधान है उनके आधार पर, जो विधानसभा के इस विषय के नियम है उनके आधार पर, मेरे सामने जो एविडेंस रखा गया था उसके आधार पर लिया गया निर्णय है. और ये निर्णय देते वक्त मैंने सुप्रीम कोर्ट के फैसले का हर एक पॉइंट का रेफरेंस दिया है और वो कैसे जस्टिफाई होता है इसके बारे में भी मैंने अपने निकाल में, निर्णय में बताया है. और इसीलिए मैं समझता हूँ केवल निर्णय प्रक्रिया के ऊपर प्रभाव डालने के लिए ऐसे आरोप किए जाते हैं, लेकिन मैं ऐसे आरोपों से प्रभावित नहीं होता. मैं कानून के दायरे में रहकर जो प्रावधान है उसके आधार पर ही निर्णय देता हूं. जहां तक आरोप करने का सवाल आता है, आप जानते हो जब इलेक्शन कमीशन ने किसी पार्टी के अपेक्षा के अनुसार निर्णय नहीं दिया तो इलेक्शन कमीशन के ऊपर गलत बयान किया गया, कोर्ट्स के ऊपर गलत बयान किया गया, स्पीकर के ऊपर गलत बयान किया. जो जो इंस्टीट्यूशन इनके मन के खिलाफ निर्णय देती है उस इंस्टीट्यूशन को ये टारगेट करते हैं.
अमीन भाई आपके साथ दिखाई दे रहे हैं, क्या इनकमिंग और बढ़ने वाली है बीजेपी की?
नहीं, देखिए, भारतीय जनता पिछले कुछ दिनों में हमने देखा है कि भारतीय जनता पार्टी के तरफ अनेक लोग काफ़ी सालों से आकर्षित हो रहे थे और इन्होंने प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी के नेतृत्व से प्रभावित होकर उनके नेतृत्व को पूरे देश में माना गया है, देश में सेलिब्रेट किया गया है. उसी तरह अनेक नेताओं को भी भारतीय जनता पार्टी से जुड़ना था और पिछले कई दिनों से वो जुड़ रहे हैं. लेकिन अमीन पटेल जी का इससे कोई पॉलिटिकल संबंध नहीं था. मेरे साथ वो एक मंच पे थे क्योंकि हमारे दोनों की कंस्टिट्यूएंसी से जो जे जे फ्लाईओवर जाता है उसके नीचे के गार्डन स्पेस को ब्यूटिफाई करने का प्रोजेक्ट कल हमने उसका आरंभ किया और क्योंकि वो दोनों के विधानसभा क्षेत्र से जुड़ा हुआ था इसलिए वो मेरे साथ एक मंच पे थे. इसका कोई भी राजनीतिक संबंध नहीं है.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.